सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची कर्जत शेळके हॉल येथे सभा संपन्न. पायाभूत सुविधांसाठी गेली दहा वर्ष ते विकास कामं करीत आहेत. तिसऱ्या टप्प्याला देखील ते भरघोस मतांनी निवडून येतील. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सिंहासनाचा वाटा असेल. जितेंद्र पाटील, जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. नमस्कार, बीजी चोवीस तासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहू शकता, आता आपण रायगड जिल्ह्यातील कर्जत शेळके हॉल येथे आहे आणि शेळके हॉल येथे मावळ लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आप्पासाहेब बारणे यांच्या प्रचारासाठी आणि यांना पाठिंबा देण्यासाठी मनसेनी कंबर कसलेली आणि त्याचप्रमाणे आपल्यासोबत मनसेचे जिल्हा अध्यक्ष जितेंद्रभाई पाटील आहेत. त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया कशा पद्धतीत त्यांनी बारणेंना पाठिंबा दिलेला आहे आणि किती मताधिक्यांनी निवडून आणणार आहेत किंवा त्यांची मदत कशी होणार आहे याच्यावर आपण जाणून घेऊया. भाई, काय सांगाल नेमकं, आज आपण बारणे खासदार यांच्यासाठी आज तुम्ही सभा लावली आणि सभा अप्रतिम झाली, काय सांगाल कशा पद्धतीत आपण त्यांना मदत करणार आहात आणि किती मताधिक्यांनी त्यांना निवडून आणणार आहात, काय नेमकं सांगाल?
खरं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे उज्ज्वल भविष्य आहे ह्या हेतूने आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी जो पाठिंबा दिलेला आहे त्याच भाग त्याच्यातील एक भाग म्हणजे मावळ लोकसभेचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे. आणि आपण पाहिलं असेल की अतिशय चांगलं व्यक्तिमत्व, विकास कामांच्या माध्यमातून पाहिलं तर काही लोक काही न करता गावगावा करतात, परंतु हा हे व्यक्तिमत्व आहे, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीची विकास कामं केलेली आहेत. आपण त्यांच्या प्रचार यंत्रणे माध्यमातून त्यांनी केलेलं भाषण आपण ऐकलं असेल तर खूप चांगल्या गोष्टी आज मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा ह्या गोष्टी देखील त्यांनी संसदेत मांडलेल्या आहेत. तर ह्या सर्व गोष्टींचा विचार करता आम्हाला देखील ज्या आमच्या अजेंड्यावरती राजसाहेबांच्या दृष्टिकोनातनं ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी बऱ्याचशा आप्पासाहेब आप्पा बारणेसाहेब हे मांडताना दिसत आहेत. आणि आम्हा महाराष्ट्र सैनिकांना या गोष्टीचा नक्कीच आनंद आहे की मराठी भाषेसाठी, गडकिल्ल्यांसाठी, इथल्या रोजगारासाठी, इथल्या पर्यटनासाठी, पायाभूत सुविधांसाठी जो व्यक्ती दोन वर्ष दोन टर्म काम करतोय आणि तिसऱ्या टर्मला देखील ते भरघोस मतांनी निवडून महाराष्ट्र सेनेच्या सिंहाचा वाटा असेल यामध्ये निवडून येण्याकरता त्यामध्ये तिलमात्र शंका नाही आहे. परंतु या सगळ्या गोष्टींचा विचार करता विरोधकांकडे देखील काही राहिलेलं नाही आहे, विरोधकांकडे सांगण्यासारखं काही नाही आहे. आणि महाराष्ट्र सेना ही जनसेवा ही निस्वार्थपणे अतिशय लोकांची करत आलेली आहे. आणि आमच्याकडे महाराष्ट्र सैनिकांचा फौज आता राजकारणात पाहिलं तर कुठेतरी सत्ता, कुठेतरी मला उमेदवारी पाहिजे याकरता रसिक घेत असताना निस्वार्थ महाराष्ट्र सैनिकांची ताकद ही खूप मोठी आहे आणि ते राजसाहेबांचा आदेश मानतात. आणि राजसाहेबांचा आदेश आल्यानंतर काय गोष्टी चमत्कार घडतात हे आपण राजकारणात इतिहास पाहिला आहे. त्यामुळे महाराष्ट्र सैनिकांच्या भरघोस मतांनी आम्ही केलेल्या आव्हानानंतर नागरिक देखील राजसाहेबांवरती प्रेम करणारे आहेत. त्यामुळे नक्कीच आप्पा बारणे साहेबांच्या विजयामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सिंहाचा वाटा असेल हे मात्र आवर्जून सांगतो.
तर हे होते भाई जितेंद्र पाटील, जिल्हा अध्यक्ष, आणि त्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत, कार्यकर्त्यांपर्यंत त्यांच्या समस्या पोचवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्यासोबत तालुका अध्यक्ष आहेत दादा निगुडकर, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा, नेमकं काय सांगाल, आपण एक तालुका अध्यक्ष आहात आणि एक पद आहे मोठं तुमच्याकडे तालुका अध्यक्ष बोलल्यानंतर, आपल्या तालुक्यातून बारणे साहेबांना किती मतदान होईल आणि किती मताधिक्याने आपण निवडून आणाल, काय सांगाल नेमकं?
कसं आहे, राजसाहेबांनी जी भूमिका मांडलेली आहे त्यासाठी आम्ही जोरदार प्रयत्न करतो आहे आणि संपूर्ण मनसे आमचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे आणि जास्तीत जास्त कसं मताधिक्य वाढेल यासाठी आमचा प्रयत्न असेल. कारण बा आप्पा बारणे जे आमच्या साहेबांचा जो अजेंडा आहे राजसाहेबांचा, तो अजेंडा घेऊनच काम करतायत. म्हणून साहेबांनी जो मोदी साहेबांना पाठिंबा दिलेला आहे त्यासाठी आमचे सर्व पदाधिकारी पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतोय आणि कसं जास्तीत जास्त त्यांचं मताधिक्य वाढेल याकडे आमचा प्रयत्न असेल आणि त्यांना भरघोस मतांनी निवडून आणू हे या वेळेस मी निदर्शनास आणून देऊ इच्छितो.
तर हे होते मनसेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी, ह्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगितलेले आहे कशा पद्धतीत बारणे साहेबांना निवडून आणतील. माझ्यासोबत कॅमेरामन सह मी बाळू गुरव, बीजी चोवीस तास, कर्जत, रायगड.